झाला, अखेर तुम्ही विजयी झालातच.
संभाजीनगरच्या नागरिकांनी जो माझ्यावर विश्वास ठेवून जवळजवळ ब्याण्णव हजार मतं माझ्या पारड्यात टाकल्यामुळे अनेक लोक विरोधात काम करत असताना सुद्धा मला आज जे सगळ्यांच्या मतदारांच्या आशीर्वादाने आज मी निसटता यश मिळवलेलं आहे, पण नक्कीच यापुढे अजून काम करेन आणि जो विश्वास आज ब्याण्णव हजार मतदारांनी माझ्यावर टाकलेला आहे त्या विश्वासाला मी कुठेही तडा जाऊ देणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये अजून विकासाची कामं या शहरामध्ये करण्याकरता प्रयत्न करीन. या ठिकाणी मी आवर्जून उल्लेख करीन, आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्यांनी अतिशय यामध्ये माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, या सगळ्यांनी संघटनाच्या माध्यमातून मला अतिशय मह-, मदत केली आणि म्हणूनच एवढा अटीतटीचा सामना असताना पण म्हणजे त्या ह्याच्यामध्ये मला यश प्राप्त झालं ते फक्त सर्व नागरिकांमुळे, सगळ्या मतदारांमुळे आणि आमचे सर्व कार्यकर्ते, सर्व एक एक छोटा से छोटा कार्यकर्ता, बूथ प्रमुख असो किंवा वार्डाचा अध्यक्ष असो, त्याने पण अतिशय मेहनत केली. सगळ्या माझ्या मित्रांनी मेहनत केली, माझा परिवार पूर्ण, माझ्या परिवारातले पण सगळे सदस्य अतिशय सगळेजण म्हणजे माझी दोन्ही मुलं तर अक्षरशः जसं काय ते राजकीय आहेत अशा त्यांनी काम केलं. माझे बंधू असतील, माझे सगळे पुतणे वगैरे सगळ्यांनीच, माझ्या सुना असतील, यांनी सगळ्यांनी याच्यामध्ये खूप मेहनत घेतली आहे. माझ्या कार्यकर्त्यांनी तर अतोनात आमच्या महिला सगळ्या भगिनी, सगळे आमचे कार्यकर्ते मित्र आमचे, त्यांनी अतिशय खूप मेहनत घेतली आहे. मी या सगळ्यांच्या मेहनतीचंच आज हे चीज आहे, नाही तर एवढ्या अटीतटीच्या सामन्यामध्ये निवडून येणं थोडंसं अवघड वाटत होतं. शेवटच्या फेरीमध्ये आम्ही प्लस झालो, बटलास्ट फेरीमध्ये पण आम्ही सहाशेने मायनस होतो, पण शेवटची फेरी आम्हाला परत घेऊन गेली आणि सोळाशे ते सतराशे मतं आम्ही.
अभूतपूर्व यश.